तेव्हा शेतकऱ्यांचे प्रश्न तडीस लावण्यासाठी निर्माण झालेली सुकाणू समिती, त्याच्यामध्येच आता दोन गट आणि मतभेद निर्माण झाल्याचं दिसतंय आणि डॉक्टर गिरीधर पाटील यांनी खास करून राजू शेट्टी यांच्यावरती जे गंभीर आरोप केलेले आहेत त्या सगळ्या संदर्भात स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते राजू शेट्टी आता स्वतः आपल्यासोबत आहेत, आपण त्यांना देखील बोलतं करूयात. शेट्टीजी, पहिला प्रश्न असा की सुकाणू समितीचे सदस्य आणि याच्यामध्ये जी फूट पडलेली आहे, खरं तर सरकारशी चर्चा करण्याची घाई होतीये का आणि काही लोक परस्पर निर्णय घेत असल्याचा आरोप होतोय, याबद्दल तुम्ही काय सांगाल?
सरकारकडून निमंत्रण कसं आलं हे मलाही माहिती नाही, कारण मी आत्ताच एक थोड्या वेळापूर्वी मुंबईमध्ये पोहोचलेलो आहे. नाशिकची बैठक संपवून थेट मी मध्य प्रदेशमध्ये हिंसाचार झालेल्या भागातल्या शेतकऱ्यांना भेटायला गेलेलो होतो. माझ्यावर दूरध्वनीवरून बच्चू कडू आणि अजित नवले हे बोलले. त्यांनी मला असं सांगितलं की शासनाकडून बैठकीला निमंत्रण येण्याची शक्यता आहे, कारण माध्यमातून तशा बातम्या येत आहेत आणि मग जर बैठकीचं निमंत्रण आलं तर आपण काय भूमिका घ्यायची. त्यावेळी मी असं सांगितलं की जर का आपण चर्चेचे दरवाजे बंद केलेले नाहीत असं सांगितलेलं असेल आणि दोन दिवसाच्या मुदतीच्या आधी सर सरकारनं जर चर्चेचं निमंत्रण दिलेलं असेल तर या संदर्भामध्ये काय निर्णय घ्यायचा आहे तो एक दोघांनी घेऊन चालणार नाही. पुन्हा समन्वय समितीच्या सगळ्या सदस्याशी संपर्क साधावा लागेल. तेव्हा मुंबईमध्ये समन्वय समितीच्या सदस्यांची बैठक शनिवारी बोलवा आणि मग रविवारी चर्चेला जायचं काय नाही आणि जायचं असेल तर किती लोकांनी जायचं याचा निर्णय आपल्याला घेता येईल. आणि त्या पद्धतीनं आज दुपारी तीन वाजता माहीमला शेका पक्षाच्या भवनमध्ये समन्वय समितीची बैठक होणार आहे आणि जो काही निर्णय घ्यायचा आहे तो सगळ्यांनी मिळूनच घ्यायचा आहे. तसं बघायला गेलं तर सगळ्यांनी मिळून माझ्याकडं सूत्र दिलेली होती, परंतु तरी सुद्धा मी सगळ्यांना विश्वासात घेण्याचा प्रयत्न करतोय. समन्वयक म्हणून अजित नवले यांची सगळ्यांनी मिळूनच नियुक्ती केलेली आहे आणि त्यांनी मला वाटतंय जवळपास सगळ्यांना संपर्क साधून आजच्या बैठकीला बोलवलेलं आहे. आणि आज दुपारी होणारी जी काही बैठक आहे समन्वय समितीची, त्या बैठकीनंतर मत व्यक्त करता आलं असतं तर चाललं असतं. अजूनही मला असं वाटतं की अशा पद्धतीची टोकाची भूमिका घेण्यापेक्षा चर्चेतून सगळ्यांनी मिळून आपण मोठ्या अपेक्षेने शेतकऱ्यांनी आपल्याकडे सगळ्यांना सूत्र दिलेली आहे त्या आंदोलनाची, तेव्हा मानापमानाचा विषय न करता सगळ्यांनी मिळून हे करावं. पण एकाच वेळी चाळीस पन्नास लोकांनी चर्चेला जाणं हे सुद्धा दिसायला गैर दिसतं. त्यामुळे त्यातूनच काही लोकांची एक प्राथमिक स्वरूपामध्ये चर्चेला जावं लागेल. चर्चा करायची इच्छा फारच लोकांची असेल तर त्यासाठी मी माझं नाव मागे घ्यायला तयार आहे, बाकीच्यांनी जाऊन करावं, माझी काय हरकत नाही.
हम्म हम्म पण शेट्टीजी, तुम्ही म्हणताय की सगळ्यांना विश्वासात घेऊनच अंतिम निर्णय घेतला जाईल, पण शेतकऱ्यांवरचे गुन्हे मागे घेतल्याशिवाय चर्चा नाही असं ठरलेलं असताना चर्चेची घाई कशाला? हा गिरीधर पाटलांसह सुकाणू समितीतल्याच काही जणांचा सवाल आहे. यावरती काय उत्तर आहे तुमचं?
ही अंतिम चर्चा नाही, लक्षात ठेवा. जसं आंदोलन करणाऱ्यांच्या मध्ये अनेक प्रवाह आहेत, त्या पद्धतीनं शासनानं सुद्धा एक मंत्रीगट नेमलेला आहे आणि त्या मंत्रिगटाच्या चर्चेच्या माध्यमातून सरकारला काय करायचं आहे ह्याचा तपशील समजून घ्यायचा आहे. का एका बैठकीत निर्णय व्हायचा तर शक्यता कमीच आहे. आणि सगळ्यात आधी आमची पहिली अट तीच आहे की सरकारनं सगळेच्या सगळे गुन्हे मागे घेतले पाहिजेत. पण हे गुन्हे मागे घ्यायचं असेल तर त्यांना सांगावं तर लागेल.
हम्म पण शेट्टीजी, दुसरीकडे तुमच्या सुकाणू समितीतले ज्येष्ठ नेते गिरीधर पाटील यांनी एक सवाल उपस्थित केलेला आहे. त्यांचं म्हणणं असं आहे की राजू शेट्टी स्वतः सत्तेत आहे, तुमच्या पक्षातला एक नेता म्हणजे कृषी राज्यमंत्री आहे, असं असताना राजू शेट्टी सरकारबरोबरच्या बैठकीमध्ये नेमकी कोणती भूमिका मांडणार?
आता सगळ्यांनी मिळून हे आंदोलन पुढे न्यायचं ठरवलेलं आहे. त्यामुळं आज दुपारी या बैठकीला येणाऱ्यांच्या सगळ्यांची मतं आजमावून घेऊन त्यानंतरच मी माझं मत व्यक्त करेन आणि ते करणं योग्य ठरेल असं मला वाटतं.
पण शेट्टीजी, समितीत योग्य समन्वयच नाही असाही आरोप केला जातोय, त्याबद्दल काय सांगाल मग?
जवळजवळ चाळीस ते पंचेचाळीस वेगवेगळ्या संघटना याच्यामध्ये सामील झालेल्या आहेत. या सगळ्यांना सामा सामावून घेणं, या सगळ्यांचं एवढं मोठं जन जम्बो शिष्टमंडळ करणं ही सुद्धा एक अशक्यप्राय गोष्ट आहे. आणि त्यातील काही निवडक लोकांनीच जी काही करायची असेल ती चर्चा करून पुन्हा एकदा व्यापक बैठक घेऊन त्या बैठकीसमोर जो काही सरकारचा प्रस्ताव आहे तो प्रस्ताव ठेवला पाहिजे असं मला वाटतंय. अख्खं मंत्रिमंडळ आपल्याबरोबर चर्चा करत नाही हे लक्षात ठेवा. मंत्री मंत्रिमंडळातले काही लोक शासनानं नेमलेले चर्चा करण्यासाठी, त्याच पद्धतीनं आमच्यातले सुद्धा काही निवडक लोकांनी गेल्या तर व्यवस्थित डायलॉग होईल, अन्यथा चर्चेच्या ऐवजी भल विषय भरकटत जातात आणि मग निर्णय कोणालाच विश्वासात न घेता झाले किंवा आंदोलनाच्या संदर्भातलं काही धोरण विश्वासात न घेता ठरवलं गेलं तर या आक्षेपाला कुठेतरी अर्थ आहे. पण मी गेली अनेक वर्षे चळवळ चालवतोय. चळवळ चालवत असताना एकाच वेळी सगळ्यांनी निर्णय घेणं सुद्धा अवघड होतंय, हे समजून घेतलं पाहिजे असं मला वाटतंय. आणि कुणाचा जर आक्षेप असेल, सरकारबरोबर चर्चाच करायची नाही, कुणाबरोबर चर्चाच करायची नाही, फक्त आंदोलनच करायचं आहे, तर पुन्हा एकदा सगळ्या शेतकऱ्यांना, आंदोलन करणाऱ्या शेतकऱ्यांची एक व्यापक बैठक घ्यावी आणि त्या पद्धतीने करावं, मला काय हरकत नाही. पण चर्चेला गेल्यानंतर काही उंची वाढते, वजन वाढते अशातला काही भाग नाही आहे. आणि म्हणूनच मगाशी मी म्हटलं की कोणाला जर माझ्या ठिकाणी जायचं असेल तर खुशाल जावं. प्रातिनिधिक स्वरूपामध्ये आमच्या वतीनं जे काही चर्चा चर्चेला जातील ते त्यांनी केलेली चर्चा आणि त्याचा तपशील मला कळाला तर मी समाधान व्यक्त करेन.
हम्म हम्म तुम्ही असं म्हणताय की अनेक समितीतले संघटनांमधले लोक या समितीमध्ये आहेत, मात्र या समितीत राजकीय पक्षाचे लोक नको असा पवित्रा असताना देखील तुम्ही त्यात का आहात असा सवालही उपस्थित केला जातोय.
मी राजकीय पक्षाचा आहे म्हणून मला विरोध असेल तर एक लक्षात घ्या की मुळामध्ये या आंदोलना माझं स्वतंत्र जुलैमध्ये आंदोलन सुरू होणार होतं आमच्या स्वाभिमानी शेतकरी संघटनेचं. सगळ्यांनी मला हाक देऊन या आंदोलनामध्ये बोलवलं. नाशिकमध्ये एकूण बैठकीचा सूर बघितला तर सगळ्यांना असं वाटत होतं की मी या संपूर्ण आंदोलनाचं नेतृत्व करावं, तरी सुद्धा सगळ्यांना बरोबर घेऊन पुढे जाण्याची मी तयारी दाखवली. अजूनही काही लोकांना तसं जर वाटत असेल तर मी बाजूला व्हायला तयार आहे, माझी काहीच हरकत नाही आहे. एकतर मला या सरकारशी काही देणं घेणं फारसं राहिलेलं नाही आता, आणि मी केवळ आणि केवळ शेतकऱ्यांच्यासाठी वाटेल ते करण्याची माझी तयारी आहे. तेव्हा जर मी राजकीय व्यक्ती आहे आणि म्हणून या याच्यामध्ये असूनही असं वाटत असेल तर आजच्या समन्वय समितीमध्ये या बैठकीमध्ये तसं प्रतिनिधींनी मत व्यक्त करायला मी स्वतःहून बाजूला होईन.
हम्म हम्म नक्की शेट्टीजी, तुम्ही ज्या समन्वयाची भाषा करतायत, तुमच्या समितीतले इतर सदस्य देखील सामंजस्याने ही सगळी भूमिका समजून घेतील, तुमचं हे मत त्यांनी ऐकलेलं असेल असं आपण आशा करूयात. दरम्यान शेट्टीजी, आता ही समिती फुटताना दिसतीये, गिरीधर पाटील आणि इतरांची मतं आपण जाणून घेतलेली आहेत, अशा वेळी त्यातील ज्येष्ठ सदस्य म्हणून तुमची भूमिका काय असेल?
मी सुरुवातीला सांगितलं की ह्या घटना मला आत्ताच कळालेल्या आहेत, कारण मी राज्याबाहेर दोन दिवस होतो आणि जे ज्यांनी कोणी थेट माध्यमांच्या समोर हे मत व्यक्त करण्याच्या ऐवजी माझ्याशी संपर्क साधला असता तर मी निश्चितच याच्यात समन्वय साधण्याचा प्रयत्न केला असता, किंवा अजून एखादा फोन या संबंधितांना करण्या केलं तर मला काही कमीपणा वाटायचं कारणच नाही.
बरं शेट्टीजी, खूप खूप धन्यवाद, तुम्ही आपली भूमिका ABP MAJHA समोर मांडलेली आहे. तेव्हा सुकाणू समितीमध्ये सध्या मतभेद दिसत आहेत आणि यावरतीच राजू शेट्टी यांना बोलतं केलेलं आहे. सगळ्यांना विश्वासात घेऊन चर्चा करू आणि आपल्या मागण्या मांडू असं त्यांना म्हटलेलं आहे आणि गरज असेल तर आपण या चर्चेपासून लांब राहायला तयार देखील आहोत असंही शेट्टी म्हणतात.